प्रभाग 15मध्ये ज्येष्ठ नागरिक व कार्यकर्त्यांचा भावनिक संवाद मेळावा. प्रभाग क्रमांक 15मध्ये ज्येष्ठ नागरिक व कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा अत्यंत भावनिक वातावरणात पार पडला. या मेळाव्यास माजी नगरसेवक आयुब पठाण व फिरोज पठाण यांची प्रमुख उपस्थिती होती. परिसरातील ज्येष्ठ नागरिक, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ज्येष्ठ नागरिकांनी प्रभागात आजवर झालेल्या विकास कामांचा आढावा घेतला. आमच्या भागातील सातबारा उतारे आजही शासनाकडे प्रलंबित आहेत, ही खंत त्यांनी अश्रूंसह व्यक्त केली. आम्ही अनेक वर्षापासून वाट पाहत आहोत, पण आजही आमच्या हक्काचा कागद आम्हाला मिळालेला नाही, अशी व्यथा त्यांनी मांडली. लवकरच होणाऱ्या नगरसेवकांनी शासन दरबारी आमचे प्रश्न ठामपणे मांडावेत, आमच्या हक्कासाठी लढावे आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा, अशी आर्त अपेक्षा ज्येष्ठ नागरिकांनी व्यक्त केली. आम्हाला आश्वासन नको, तर प्रत्यक्ष काम करणारा नगरसेवक हवा आहे, अशा भावना उपस्थितांच्या शब्दातून स्पष्ट झाल्या. यावेळी मतदारांनी जागृत होणे अत्यंत गरजेचे असल्याचे सांगण्यात आले. कार्यकर्त्यांनी दुबार मतदार शोधून काढून मतदार यादी स्वच्छ करावी, तसेच प्रभागातील अद्याप प्रलंबित असलेल्या समस्या सोडवण्यासाठी बूथ मॅनेजमेंट मजबूत करणे अत्यावश्यक असल्याचे मत व्यक्त करण्यात आले. एकजुटीने काम केल्यासच विजय शक्य आहे, असा विश्वास उपस्थितांनी व्यक्त केला. आपल्या प्रभागासाठी झटणारा, आमच्या वेदना समजून घेणारा आणि प्रत्यक्ष मैदानात उतरून काम करणारा नगरसेवक आम्हाला हवा आहे, अशी ठाम व भावनिक मागणी यावेळी करण्यात आली. आम्हाला फिरोजभाई पठाण नगरसेवक या प्रभागामध्ये पाहिजे. धावून या प्रभागामध्ये येणारा नगरसेवक फिरोज पठाणसारखा कोणी नाही, म्हणून आज आम्ही कार्यकर्ता संवाद मेळाव्यात आव्हान करतो. यावेळी या प्रभागातील सर्व धर्मातील कार्यकर्ते उपस्थित होते.
इथल्या गुंठेवारीतल्या लोकांचं एक फार महत्त्वाचं काम आहे आणि ते काम म्हणजे प्रत्येकाच्या घराच्या उतार्यावर नाव लागणं. लोकांनी अर्धा गुंठा गुंठा घेऊन, पठाण साहेब, लोकांनी अर्धा गुंठा गुंठा कष्टाच्या पैशाने घेऊन आपापलं घर बांधले, पण त्याचं महापालिकेने निर्मितीकरण केलं आहे, परंतु त्याची व्हॅल्यू काय नाही. तुमचं घर, घराला कोण हात लावू शकत नाही, बरोबर आहे, परंतु समजा उद्या काय तुमची अडचण असेल, तुम्ही बँक तुम्हाला दारात उभं करून देते. आपण स्वतःचा मालक म्हणून आपलं नाव तिथं लागलेलं नाही.
मध्ये आम्ही काय केलं, मागच्या शासनच्या वेळी पठाण साहेबांना घेऊन आम्ही आपले राणे साहेब महसूल मंत्री होते त्यावेळी आम्ही मुंबईला जाऊन आलोय, भेटून आलोय. बावनकुळे साहेब सध्या महसूल मंत्री आहेत, त्यांच्याकडे सुद्धा आम्ही जाऊन आलोय. पण ह्या पुढच्या 5 वर्षामध्ये हे प्रश्न सुटण्यासाठी तुम्ही अहोरात्र झटलं पाहिजे, हे आमची आग्रहाची मागणी आहे. कारण आम्ही ऐकतोय की आता या ठिकाणी प्रभागमध्ये 4 लोक उभं राहणार आहे. त्याच्यामध्ये आम्हाला ऐकण्यात असं आलं आहे की पठाण आणि मंगेश चव्हाण हे दोन तिकीट फायनल झालेत, आम्ही असं ऐकतोय. हा, असं ऐकतोय आम्ही. तर आमचं जे दुखणं आहे, मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं सांगतोय की आमचं जे दुखणं आहे ते आमच्या 7/12ला आमचं नाव लागलं पाहिजे. आमचे त्या वार्डातले कितीतरी लोक आज हयात नाही, गेले, स्वर्गवासी झाले, पण आता पुढच्या काळात तरी हे काम करतो आणि मी माझी जागा घेतो. त्याच्यानंतर कांबळे साहेब, किरण कांबळे साहेब बोलतील.
व्यक्तिशः उपस्थित राहणं म्हणजेच लोकांचा पाठिंबा आहे असं गृहीत धरू नका फिरोजभाई. तुम्हाला समाजातील सर्व स्तरांचा, सर्व नागरिकांचा पाठिंबा आहे आणि तुम्ही आणि माझे मित्र माननीय पैलवान निवडून आल्याच जमा आहे, तुम्ही काय काळजी करू नका. ज्यावेळी उमेदवारीची यादी फायनल होईल त्यामुळे अग्रक्रमानं तुमची दोन नावं असतील, तुम्ही काय काळजी करू नका. आम्ही सर्व नागरिक प्रभागातील तुमच्या पाठीशी आहोत. गेले 20-25 वर्ष ज्या पद्धतीनं या भागाचा कायापालट झाला त्यामध्ये तुम्हा कुटुंबियांचा सिंहाचा वाटा आहे हे सगळ्यांना माहीत आहे. गुंठेवारी म्हटलं तर अत्यंत गुंतागुंतीचे प्रश्न आणि कधीही न संपणारं काम असा आपला भाग होता. त्यातला जवळपास 90% काम, 90 ते 95% काम आपलं झालेलं आहे. आता कोणी असलं तर 100% काम करू शकत नाही, आपण पण मान्य करू शकता. थोडंफार उणीवा असतात, थोडंफार चढ उतार असतात, पण आमच्या फिरोजभाईंनी म्हणा, आयुबभाईंनी म्हणा किंवा त्यांच्या भगिनी होत्या, त्यांच्या मातोश्री होत्या, त्या सर्वांनी या प्रभागातलं प्रचंड काम केलेलं आहे आणि जवळपास सर्व समस्यांचं निराकरण आणि निपटारा त्यांनी केलेला आहे, हे मी इथं आवर्जून सांगू इच्छितो.
याच्या अगोदर प्रत्येक 5 वर्षाला निवडणुका व्हायच्या, नित्य नियमानं व्हायच्या, पण गेल्या 2 वर्षापासून त्या निवडणुका थांबवल्या. त्या सरकारनं का थांबवल्या हा प्रश्न आपल्याला सगळ्याला पडला पाहिजे.
कारण आता ज्या ज्या ठिकाणी निवडणुका व्हायला लागलेल्या आहेत त्या त्या ठिकाणच्या ग्रामपंचायती असू दे, नगरपालिका असू दे किंवा महापालिकेच्या असू दे, जे सरकारमध्ये आहे, जे सत्ता ठेवा, त्या निवडून आलेल्या कुठल्याही नगरसेवकाकडं पॉवर नसणार आहे. ते फक्त आणि फक्त त्या पक्षाचा गुलाम असणार आहे. आणि खास करून ज्या ज्या ठिकाणी काँग्रेसची ताकद जास्त आहे त्या ठिकाणी हे लोक पैशाचा महापूर आणल्याशिवाय सोडणार नाही. तुम्हालाही कल्पना आहे. पण आपलं मत विकलं जाणार नाही. आपला स्वतःचा अंतरात्मा या निवडणुकीला आपल्याला जागरूक ठेवायचं लक्षात ठेवा. कारण आपल्याला 30 वर्ष हा माणूस नगरसेवक बरोबर पॉवर बी नाही, पण इथून पुढे जर कुठला दुसरा आला तर त्याच्याकडे पॉवर नसताना तो गुलाम असणार आहे. आपली कामं होतील का नाही होतील याची शाश्वती फार कमी. मतदार याद्याच्या बाबतीत लोकांनी आता जागरूक राहिलं पाहिजे. आपल्या शेजारी कोण बोगस मतदान आहे का याच्या सुद्धा साठी सुद्धा आपण जागरूक राहिलं पाहिजे. कारण हे बोगस मतदान पैशाचा वापर झाल्याशिवाय या निवडणुकीत होणार नाही. तुम्ही प्रत्येकाने जागरूक राहा. कारण आज लाडक्या बहिणीने या देशाचं काय केलंय 1500 रुपयाच्या माध्यमातून हे तुम्ही प्रत्येकाने लाडक्या भावाने ओळखलेलं आहे. कारण काय आहे, तोंड जागा मुक्याचा मार आहे. लाडक्या बहिणीला मिळाले, भावाचं तोंड बंद झालं, काहीच करता येत नाही. पण अशा निवडणुका न घेणाऱ्या सरकारला परत महापालिकेमध्ये प्रवेश द्यायचा का नाही द्यायचा हे आता आपल्या हातात आहे.
अस्सलाम वालेकुम, नमस्कार. आज के इस संवाद के जलसे में स्टेज पर मौजूदा तमाम मुअज़्ज़िज़ मेहमानान, फिरोज़ भाई, फिरोज़ भाई की फैमिली, अयूब भाई और उन सब से बढ़कर इस वार्ड के वो तमाम लोग जिन्होंने इस वार्ड की बदतरीन हालत भी देखी है, वो उसके गवाह है और इस वार्ड को एक बेहतरीन नमूना बना के दिखाने वाले यहाँ बैठे हुए उनको भी देखा है. हम और आप इस बात के शाहिद हैं. सन 1900 मेरा ख्याल 88 से मैं इस एरिया में रहता हूँ, कैसे कैसे हालात थे, लेकिन ये जो सिर्फ तारीफ करना मकसद नहीं है, जो किया है वो कह रहे हैं, समझे. यूं ही नहीं ये बर्ग शजर लहलहाए हैं, यूं ही नहीं ये बर्ग शजर लहलहाए हैं, पेड़ों ने मौसमों के बहुत दुख उठाए हैं. ऐसी तकलीफ के आलमों में पैदा होते हैं.
इधर से कोई आता है, मैं भी हूँ, सलाम वालेकुम, वालेकुम सलाम, ध्यान रखना, भाई ध्यान रखेंगे, लेकिन जिसने इतनी मेहनतों और मशक्क़तों के बाद कितने बरस गुजर गए ज़रा गिन के बताएं, और कितना डेवलपमेंट हुआ ज़रा आंखों से देखें। और जैसा कि लोगों ने बताया कि यहाँ हाजिर लोगों से पता चलता है कि फिरोज़ भाई तो बस ही चुनकर ही आ गए। नहीं नहीं, मैं इस बात से बिल्कुल मुत्तफिक नहीं हूँ। वजह यह है कि आज जो गैर सेकुलर पार्टियां हैं, जातीयवादी पार्टियां हैं, और जो ऐसी पार्टियां हैं जिनका कोई उसूल ही नहीं है, आज यहाँ है कल वहाँ है, और ये कुछ लोग ये बोलते हुए प्रचार कर रहे हैं कि हम लोग पावर में हैं तो हम लोग काम करेंगे, दूसरे लोग क्या काम करेंगे। अरे ये लोग कब पावर में थे, आज कितने दिनों से पावर में नहीं है, काम चलता रहा है, जितना हो सकता उतना कर रहे हैं, लोगों की भलाई का काम कर रहे हैं, लोगों के दुख सुख में शामिल है, ये बड़ी बात है। तो मैं आप तमाम लोगों से अपील करता हूँ कि लापरवाही करके, गफलत करके नहीं हो जाएगा, नहीं वो तो चुन के ऐसे नहीं चलेगा। बूथ मैनेजमेंट ज़बरदस्त से करना पड़ेगा अपने इलाके में, अपनी फौज, अपने जो लोगों की जो ह्यूमन पावर है अपने पास, उनको तैयार करना पड़ेगा, सख्ती से तैयार करना पड़ेगा, ताकि पहले जितना लीड हमारा था ना उससे कहीं ज़्यादा लीड आए, तभी पता चलेगा। नहीं पहले
या भागाचे कृतिशील नगरसेवक सन्माननीय फिरोजभाई पठाण, याच भागाचे माजी नगरसेवक आदरणीय आमचे मार्गदर्शक आदरणीय आयुबभाई पठाण, त्यांचं सर्व कुटुंब आणि माझ्या राजकीय आणि सामाजिक कार्याचे गुरु आदरणीय किरणराज कांबळे आमदार साहेब आणि दुधगावकर साहेब आणि उपस्थित विचारमंचाने आपण समोर असणारे कार्यकर्ते, सन्माननीय या प्रभागाचा जर विचार केला, हा काँग्रेस बहुल असलेला हा प्रभाग आदरणीय माजी मार्गदर्शक आदरणीय आमदार साहेबांनी या ठिकाणी सांगितलं की या सांगली जिल्ह्याचे कृतिशील या ठिकाणी खासदार आदरणीय विशालदादा पाटलांची काल पत्रकार परिषद झाली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये विशालदादांनी स्पष्ट भाषेत सांगितलंय की राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांना सोबत घेऊन या सांगली महापालिकेची या ठिकाणी निवडणूक लढवणार आहे. या विचारमंचावर मी आज ठिकाणी या ठिकाणी फिरोजभाईंना शब्द देतो. फिरोजभाई, गटर, लाईट, रोड हे महापालिकेचं जरी काम असलं तरी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना ऋणानुबंध ठेवण्याची गरज इथल्या कार्यकर्त्यांची, इथल्या नगरसेवकाची असते. ते आपण आमच्या सहवासात 5 वर्षावर प्रामाणिक या ठिकाणी पार पडलेली आहे. याची पोचपावती कुणालाही देण्याची गरज नाही. आणि या समोर बसलेल्या मला ज्येष्ठ असलेल्या माणसांना सांगतो, या ठिकाणी प्रभाग 15 मध्ये जे काही वावडे फिरतायत की आंबेडकरांनी हायजॅक केलंय, काय केलंय, निवडणूक लागू दे, कोण हायजॅक केलंय, काय केलंय, मतपेटी फुटल्यावर या विचार म्हणजे सांगतो, ज्यांनी ज्यांनी म्हटलंय आंबेडकर हायजॅक केलंय त्यांना माझ्या विचार म्हणजे ओपन चॅलेंज आहे. 3 आकडी मतदान घ्यायचं, परत कुठल्याही राजकीय व्यासपीठावर मी जात नाही फिरोजभाई. 3 आकडी म्हणतोय, 100 मध्ये घ्यायचे, आंबेडकरांच्या बूथवरनं 100 मतदान घेऊन टाकायचं, परत कुठल्याच व्यासपीठावर आम्ही जात नाही. आंबेडकर नगरची जी आमची लोक आहेत, सन्माननीय आमचे सिद्धार्थ कांबळे असतील, आमदार साहेब असतील, दुधगावकर साहेब असतील, हा त्यांचा अंतिम शब्द त्या ठिकाणी मानला जातोय. कारण आमच्यासारखे कार्यकर्ते फिरोजभाई आपण आमदारकीला बघितले की सगळ्यांनी झटून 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 बसले, पण काही उपयोग झाला नाही. मी गेल्या निवडणुकीचा या ठिकाणी साक्षीदार आहे. मी गेल्या निवडणुकीच्या पलीकडच्या शहरामध्ये बैठक झाली आणि त्यावेळी सांगितलं फिरोजभाईंना, फिरोजभाई आपल्याला फक्त लीड मिळायचं आहे. कारण त्यावेळी सांगितलं 78 नगरसेवकामध्ये पत्रकारांचा सर्वेत असेल तर फिरोज पठाण हे विजय झालेले होते निवडणूक सुरुवात होण्याच्या आधी. आणि आजही सांगतो, फिरोज पठाण या ठिकाणी या प्रभागातून विजयी होणार आहेत, त्यामध्ये तीळ मात्र शंका नाही. आणि आज सांगतो फिरोजभाई तुम्हाला, गेल्या वेळीपेक्षा एक मत होईना तुम्हाला लीड या ठिकाणी मिळणार या विचार मंचावर वाईट येतोय. कारण आम्ही बोलणारे कार्यकर्ते नाही, आम्ही कृती करणारे कार्यकर्ते आहे. आणि या ठिकाणी मंगेश चव्हाण फिरोजभाईचा या ठिकाणी उल्लेख केला. कदाचित फिरोजभाई आम्हाला असं वाटलंय की तुमच्या विरोधात उमेदवार मिळतात का नाही, कारण उमेदवार शोधण्यामध्ये चालले आहेत. ओपन पुरुष आणि ओबीसी पुरुष सोडून या ठिकाणी हालचाल चालू आहे असं आम्हाला कळते वार्डामध्ये. तर फिरोजभाईंचा विजय या ठिकाणी जर आमदार साहेबांनी मगाशी कॅल्क्युलेशन सांगितलं, 400 गुणिले 4 1600 होत्या आणि 1600 गुणिले 4 संपला विषय. 11,600 मुस्लिम समाजाचं मतदान आहे 2011च्या जनगणनेनुसार आणि 3200 मतदान बहु आमच्या SC समाजाचं आहे 2011ची जनगणना. आणि हम दो आणि हमारे दो, 32 दुनी 64 आणि 1100 17,000 मतदान इथं झाले. जरी 17,000 मतदान वार्डात होत नाही, 13,000 जरी झालं मतदान तरी फिरोजभाई आपण गेल्या वेळी 7,500 होतो, त्यावेळी कदाचित 9,500 10,000 आपण पोहोचेल. त्यामुळे 13,000 जर मी 3,000 मी साधारण 400 मतं अजून जर आपण जास्त पडली तर डिपॉझिट पण समजलं राहणार नाही साहेब, बरोबर आहे ना? भागिले 4, चौथा हिस्सा जर पडला नाही तर डिपॉझिट राहत नाही. त्यामुळे फिरोजभाई माझी तुम्हाला या इथं विनंती आहे की तुम्ही काय तुमच्या प्रकारचं नादाला लागू नका, पुढच्या 2 सीटा कशा निवडून देणार आहेत ह्याच्या तुम्ही तयारीला लागा. कारण फक्त सांगण्याचा उद्देश काय की फिरोजभाईच्या इथे काय यायचं, कारण गेले 30-35 वर्ष झालं या घरात नगरसेवक आहे, पण कधीही या ठिकाणी उर्मी मस्ती नसणारीही कार्यकर्ते, पैसा ज्या ठिकाणी असतो एक वर्ष पद भोगल्यानंतर माणसं फोनवर फिरतात, पण फिरोजभाईचे बर्गमॅन आणि पुढे असणारा माणूस हीच फक्त फिरत्या लक्षात ठेवा वार्डातलं.
कधी आम्ही फिरोजभाईला बघितलं नाही की दरवाजा उघडायचा, काच खाली करायचा, अशी फिरोज पठाण आम्ही आजपर्यंत कधी बघितलं नाही. नाही बाकी जे इच्छुक आहेत, जे आजे आहेत, माझे आहेत, ते फोर व्हीलर फिरतात. फोर व्हीलर फिरून आमच्यासारखे मतदार त्यांना फोर व्हीलरमधनं रोडवर आणल्याशिवाय या ठिकाणी राहणार नाहीत. फिरोजभाई आपल्या या ठिकाणी विजय निश्चित आहे. आणि या ठिकाणी या बोर्डचं मी एक फक्त फिरोजभाई दुरुस्ती करतो. ज्येष्ठ नागरिक व कार्यकर्ता संवाद मिळवला आहे. ज्येष्ठ नागरिकांच्या आणि कार्यकर्त्यांच्या मदतीनं हा विजयी संकल्प या ठिकाणी सभा आहे असं या ठिकाणी आपल्या ठिकाणी बोलणं पाहिजे होतं. आणि याच ठिकाणी मगाशी आमदार साहेबांनी सांगितलं 15 तारखेला मतदान आहे आणि प्रभाग 15 आहे. आणि याच ठिकाणी 16 तारखेला याच ठिकाणी आदरणीय फिरोजभाईला विनंती करतो की याच ठिकाणी विजयी संकल्प मेळावा घेण्याची आपण तयारी करावी, हीच माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना आपल्याला शुभेच्छा आहेत. आणि या सभेच्या निमित्तानं आपल्या सर्वांना विनंती करतोय की फिरोजभाईंच्या विजयाची नांदी आजच्या या बैठकीतून या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. आणि येणारा काळ हा आपल्या 4 नगरसेवकांच्या प्रभागामध्ये जो काय असणार आहे त्यांना प्रचंड मतांनी निवडून पैशाची ताकद वगैरे फिरोजभाई काही चालत नाही, कारण तुम्ही गेले 35 वर्ष झाले ह्या राजकारणातच आहे. त्यामुळे कोण कुठे चालतंय काय चालतंय या जर विचार मंचावर मी चर्चा करणार नाही. या विचार मंचावर लोक बघा, किमान विचार मंचावरची 200-200 लोक जरी गेली आहेत तर इथं जवळजवळ मला वाटतं 3-4 3 तारखेला विचार मंचावर मतदान आहे. त्यामुळं आपला विजय निश्चित आहे, अधिक काळ घेत नाही. फिरोजभाईंच्या पुढील वाटचालीस मी आंबेडकर नगरचा एक साधा रहिवासी या नात्यानं फिरोजभाईंच्या पाठीशी ठामपणे आहे. या ठिकाणी आमची दुय्यम भूमिका कधी नसत्या. आमचा जो काय ओपन बोलतोय, ज्यावेळी फिरोजभाईंच्या मिटिंगचा निरोप आला अनेकांचे मला फोन आले की आमचा पण कार्यक्रम आहे. त्यांना म्हटलं थांबा, म्हटलं जरा पहिले फिरोजभाईंचा आम्हाला बघू दे, मग तुमचं बघूया. या ठिकाणी फिरोजभाईंचा विजय निश्चित आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्या ज्यावेळी गरज लागेल फिरोजभाई आजपर्यंतच्या जो आजपर्यंत तुम्ही मला साथ दिलाय, आम्हाला साथ दिलाय, फक्त रोड पाणी गटर हे न समजता आमच्या सुख दुःखात तुमच्यासारखे नेते आमच्यापाशी येतात, ह्यातच आम्हाला आनंद आहे. त्यामुळं तुमच्या आनंद तुम्ही आजपर्यंत केलेले सहकार्याचं व्याज देण्यासाठी आम्ही या ठिकाणी तयार आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये आपण ज्या ज्या आम्हाला बोलाल त्याकडे आमच्या ठामपणे ओपनमध्ये तुमच्या पाठीमागे आम्ही तुम्हाला तयार आहे.
निवडणुकीसाठी या वार्डाच्या प्रचारार्थ फिरोजभाई आणि मंगेश चव्हाण आणि त्यांचे दोन खेळी चार आता दोघंच आहे त्यांच्या प्रचारार्थ किंवा यांच्या निवडणुकी संदर्भात आपण इथे एकत्र आहोत.
भारत देश, देशाची घटना, संविधान आणि संविधानाच्या माध्यमातून राबवणारी लोकशाही प्रक्रिया आणि यातून दिलेले आपले हक्क अधिकार ते बजावत असताना ग्रामपंचायतची निवडणूक, नगरपालिकेची निवडणूक आणि विधानसभेची निवडणूक या महत्वाच्या ठरतात लोकसभेसाठी. आणि आपलं प्रतिनिधित्व, आपलं मत कुठं जायला पाहिजे याचा विचार आपण उघड्या डोळ्याने करायला पाहिजे. आजची परिस्थिती गेल्या आम्ही बापडेपणानं गेलो, काँग्रेसला विरोध म्हणून आम्ही गेलो, पण आम्हाला तिथं अनुभवाला वेगळंच मिळालं. 400 मतदान झालं, 400 लोकसभा खासदार आल्यानंतर या देशाची घटना बदलण्यात येणार होती, पण दलित मुस्लिम मतांनी एयूला पण दाद दिली नाही. एवढी मतं भरभरून पडली, एयूला ती मतं कंट्रोल करता आली नाही, लक्षात ठेवा. वाराणसीमध्ये पंतप्रधानाचा पण पराभव झाला होता आणि कालच्या खासदारकीला राणा ही अमरावतीची, तिचाही पराभव झाला. म्हणजे तिला जिंकवायचं होतं, पण संध्याकाळपर्यंत निकाल दाबून ठेवले.
सर्व उपस्थित असणाऱ्यांना माझी ओळख आहे ना? आहे की नाही? माझं नाव किरण कांबळे आणि टोपण नाव आमदार, तर हयात आमदार. बाकीचे आमदार 5 वर्षानंतर आजी माजी होतात, पण मी प्रकाश आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली आमदारकीला उभा राहिलो आणि तेव्हापासून त हयात म्हणून माझी ओळख संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि सर्व राजकीय नेत्यांच्या मध्ये आहे. त्यामुळं आता इथून पुढच्या काळामध्ये निवडणुकीची भाषणं सुरू होती. आज या ठिकाणी फिरोजभाईंच्या म्हणजे जवळजवळ प्रचारार्थ संवाद मेळावा या ठिकाणी बोलवण्यात आलेला आहे आणि या संवाद मेळाव्याच्या निमित्तानं फिरोजभाई, आता तुम्ही सगळे इथं किती उपस्थित आहात? जवळजवळ 300 ते 400, 300 ते 400 तर या ठिकाणी उपस्थित आहात तुम्ही. आणि तुम्हा प्रत्येकाला जर 4 मतं म्हटली, 4 मतं म्हटली तर कमीत कमी 1200 मतं ही फिक्स झाली, फिक्स. आणि आपला प्रभाग क्रमांक 15 हा 21,000चा वार्ड आहे. कालच ती मतदार यादी या ठिकाणी फायनल झालेली आहे आणि त्यामुळं हा प्रभाग क्रमांक 15 हा सर्व जातींनी मिक्स असणारा, संमिश्र असणारा हा प्रभाग आहे. आणि या प्रभागामध्ये आपण दोघांनी जर फिरोजभाई आणि काँग्रेसचा कुठला उमेदवार जे कोण असतील, मंगेश राय, सुरुवातीला सगळ्यांनी सांगितलंय, मंगेश आणि फिरोजभाई निवडून आले का नाही सांगा एकदा. त्यामुळं हा विजय निश्चित झालेला आहे. त्यामुळे मी फिरोजभाई हा संवाद मेळावा नव्हे तर सुरुवातीचाच हा विजयी मेळावा म्हटलं तर यात वावगं ठरणार नाही.
हे कार्यकर्ते म्हणून मी समजत नाही. प्रभाग माझा हा माझा हे फॅमिली, माझं घर आहे. ही लोक माझी कार्यकर्ते नाही किंवा ज्येष्ठ नागरिक नाही, हे माझे फॅमिलीचे लोक आहेत, माझे घरचे लोक आहेत. माझा ह्यांच्याशी जिव्हाळ्याचा संबंध आहे. आणि आज स्टेजवर बसलेले आणि समोर जमलेले ही लोक माझ्यासाठी हे सर्वात महत्वाची मंडळी आहे. मी सर्वात प्रथम आपण माझ्या फोनवर आज जमला इथं या निवडणुकीच्या निमित्तानं जे बोलायचं योग आलं, तर आज जे काय कमवलंय आपण, आमदार साहेब सुरेशराव, मला आता हुळहुळ यायला लागल्या, जे काय मी कमवलंय हे आज स्टेजवरची लोक आणि या समोर जमलेली लोक, ही लोक कमवलेली. राजकारण हा भाग वेगळा आहे, राजकारणाची दिशा वेगळी आहे, पण हा फोन केल्यानंतर आज ही लोक माझ्या समोर एवढी जमली, तर यांचा माझा नाता म्हणजे जिव्हाळ्याचा नाता आहे. आज सर्वात प्रथम मी सर्वांचं आज तुम्ही आल्याबद्दल मी आभार मानतो. येणाऱ्या काळात मी मंगेश चव्हाण असतील माझे सहकारी मित्र, आज जे बघताय तुम्ही वार्डाचा कायापलट झालंय, हे कायापलट करताना आम्ही चारही नगरसेवक ह्या भागात प्रभाग 15 मध्ये काम केलोय. मी एकट्यानंच असं नाही, मग त्यात मी आहे, मंगेश चव्हाण असतील, किरुपाई मॅडम असतील, वळवळ मॅडम असतील आणि बाकीचे माझे मार्गदर्शन हे स्टेजवरचे सगळे आहेत. कसं काय करायचं, काय दिशा द्यायची सगळ्या. आम्ही गेले 40 वर्ष आरक्षण होतं इथं. आरक्षण उठवायसाठी मी 5 वर्ष मला लागली, प्रत्येक वेळी ठेवायचं यायचं. मग आमचे नेते विश्वजित कदम साहेब यांनी आपल्या महापालिकेच्या आयुक्ताला मीटिंग घेतली. 3 वर्ष 4 वर्ष जर होत आली तर तुम्ही अजून आमचं फिरोज पठाण यांनी ठेवलेल्या आरक्षणचं तुम्ही महासभेला घेत नाही, का घेत नाही तुम्ही? त्यांना सांगितल्यानंतर, त्यांना त्यांच्या भाषेत बोलल्यानंतर त्यावेळीचे आयुक्त कापडणीस साहेब यांनी म्हटले येत्या महासभेला यांचा प्रस्ताव मी दाखल करून घेतो. त्यावेळेला पण माझा महासभेच्या ह्याच्या यादीत माझं आरक्षणचं कामाचं काही आलं नाही. मग नंतर मी आमदार सांगतो तुम्हाला, एक ज मध्ये ठेवलो आम्ही, एक जमध्ये ठेवून एक ज मध्ये आम्ही ठराव पास करून घेतला, आरक्षण उठलं. आपलं आरक्षण उठल्यानंतर जे काही शासनाचं पाठपुरावा करायला लागते ते पाठपुरावा करून आज शासनाचं पण आपल्याला पत्र आपल्या इथं आलंय आणि महापालिकेत पण आलंय, माझ्याकडे पण ते आहे. म्हणजे आपलं पूर्ण आरक्षण उठलेलं आहे. कोण काय बोलत असेल तर आरक्षण बद्दल मी ठामपणे सांगतो, आपलं आरक्षण उठलेलं आहे. आरक्षण उठल्यानंतरच आपलं प्रभागामध्ये गुंठेवारी आहे, गुंठेवारीतलं प्रमाणपत्र द्यायचं त्यानंतरच चालू झालं. जे काही उमेदवार येतील त्यांना तुम्ही चारही उमेदवारांना भरपूर मतांना विजय करा. आता मी एवढंच सांगतो आणि तुमचा आशीर्वाद, तुमची दुवा माझ्यासोबत राहून दे एवढं सांगून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेची सार्वत्रिक निवडणूक जाहीर झाली असून 15 तारखेला या प्रभाग 15 मधील कार्यकर्त्यांची बैठक, ज्याला आपण संवाद मेळावा म्हणतो, तो या भागाचे क्रियाशील, सक्रिय आणि कृतिशील नगरसेवक, माजी असले तरी माजी नगरसेवक म्हणून या ठिकाणी जो काही मेळावा झाला, त्या मेळाव्याचा उद्देश हाच होता की आता येणाऱ्या या निवडणुकीमध्ये भाजपच्या आमिषाला बळी न पडता काँग्रेसच्या उमेदवारांना भरघोस मतांनी या ठिकाणी विजयी करा. या ठिकाणी फिरोज पठाण, मंगेश चव्हाण आणि मागच्या जे काही 4 नगरसेवक होते, या 4 नगरसेवकांनी या 15 वार्डाचा प्रभागाचा सर्वांगीण विकास या ठिकाणी केलेला आहे. मग इथला गुंठेवारीचा प्रश्न असो, कब्रस्तानचा प्रश्न असो, रस्ते, गटारी, लाईट हे सगळे प्रश्न त्यांनी जाग्यावरती जाऊन या ठिकाणी मिटवलेले आहेत. त्याचप्रमाणे इथला कुठलाही धार्मिक, सामाजिक आणि राजकीय सुद्धा कुठला वाद होऊ दिलेला नाही. असे अष्टपैलू नेतृत्व असणारे, कृतिशील असणारे हे नगरसेवक परत एकदा फिरोजभाईच्या रूपाने या महानगरपालिकेमध्ये निवडून जाणार आहे, याबद्दल कुठल्याही प्रकारची शंका नाही. आज मेळाव्याला जो काही प्रचंड असा प्रतिसाद मिळालेला आहे, या प्रतिसादावरून दिसते आहे की महानगरपालिकेच्या एवढे नगरसेवक निवडून येणार नाही, त्यापैकी सर्वात जास्त मताने फिरोजभाई या ठिकाणी प्रचंड मताने निवडून येतील असल्यामुळं आणि बाकीचे सगळे सर्व जाती धर्माचे लोक असल्यामुळं या कृतिशील नगरसेवकांना परत एकदा या भागाची सेवा करण्याची संधी देतील, याबद्दल धन्यवाद.
15 येथील उमेदवार फिरोजभाई पठाण आणि मंगेश चव्हाण व त्यांच्यासोबत आणि दोन नगरसेवकासाठी येणारे उमेदवार यांच्या प्रचारात आज विजयी मेळावा बोलवलेला होता आणि ह्या मेळाव्यामध्ये सर्वच जाती जमातीचे लोक आलेले होते आणि त्यांनी फिरोजभाईला आणि मंगेश चव्हाणला भरपूर पाठिंबा दिलेला आहे. आणि यांच्या गेल्या पंचवार्षिकमध्ये 18 ते 23 या काळामध्ये त्यांनी अतिशय उत्कृष्टरित्या काम केलेलं आहे. तिथल्या गटारी असो, लाईट, स्ट्रीट लाईट असो, नळ असो, रस्ते असो, त्यांच्या त्यांना पोचपावती तिथल्या नागरिकांनी दिलेले आहे. आणि त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये हे चौघजण परत अशी निवडून येतील भव्य मताने निवडून असं मला वाटतं.
हे 40 वर्ष झाले ह्या वार्डात मी आहे आणि त्या घराला एक एक मागून निवडून आलेला आहे आणि त्यानंतर हे कामं केलेलं आहे. वार्डात असू दे, शेजारचं असू दे, धर्म असू दे, कुटुंब असू दे, ख्रिश्चन, मराठी कोणी असू दे, सगळ्यांना व्यवस्थित केलेलं आहे. रात्री बेरात्री केव्हाही उठून काम करणारी माणसं आहेत आणि कुठला पक्ष पहिला नाही, पण त्याचं जातीने सगळं काम केलेलं आहे आणि यांना अभिनंदन निवडून द्यावं, सगळ्यांनी निवडून द्यावं, वार्डात निवडून द्यावं. बस दोन शब्द बोलतो.